नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. माझा आवाज ऐकू येतोय का तुम्हाला, एवढं फक्त कळवा, मग पुढे सुरू करूया. माझा आवाज येतोय का ऐकू सर्वांना? माझा व्हिडिओ पोचतोय का? कृपया मला मेसेज करून कळवा माझा आवाज ऐकू येतो का? Thank you Dheeraj Chavan. हो सर म्हणतात धीरज चव्हाण. मी पुढे चालू करतोय. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मी आज बोलणार आहे निवडणूक आयोगाच्या मुरदाड अशा पक्षपातीपणाबद्दल. भारताचा निवडणूक आयोग हा निपक्षपाती आहे हा भ्रम आता राहिलेला नाही. बहुसंख्य नागरिकांना हे पटलेलं आहे की निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांचा म्हणजे सध्या मोदी सरकारचा गुलाम आहे. पण या निवडणुकीत प्रश्न असा पडतोय की हा निवडणूक आयोग जो आहे तो ठार मेलाय की तो कोमात गेलाय. तुम्ही सोशल मीडियावर गेलात तर is our election commission dead असे प्रश्न लोक विचारत आहेत आणि निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या आणखी दोन घटना घडलेल्या आहेत. सत्ताधारी चुका करतात तेव्हा निवडणूक आयोग त्याकडे लक्ष देत नाही. विरोधक चुका करतात तर त्यांना ताबडतोब प्रश्न विचारले जातात निवडणूक आयोगाकडून. राहुल गांधींनी भाषणात एखादा आक्षेपार्ह शब्द विचारला तर निवडणूक आयोग त्यांना नोटीस काढतो, पण नरेंद्र मोदी आणि अमित शहा काहीही बोलले तरी निवडणूक आयोग त्याकडे लक्ष देत नाही. यावेळच्या घटना घडल्या आहेत, एक पंतप्रधान मोदींबाबत आणि दुसरी उद्धव ठाकरेंबाबत. मी सुरुवात करतोय उद्धव ठाकरेंच्या घटनेपासून. याचं कारण ती आधी घडली आहे आणि उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाला थेट आव्हान दिलेलं आहे. या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं एक प्रचार गीत तयार करण्यात आले होतं. त्या प्रचार गीतामध्ये जय भवानी जय शिवाजी असे शब्द होते आणि हिंदू मतदारांना, हिंदूंना आव्हान होतं. निवडणूक आयोगाने या प्रचार गीतातल्या जय भवानी या शब्दाला आणि हिंदू या शब्दाला आक्षेप घेतलेला आहे. निवडणूक आयोगाच्या कायद्यानुसार म्हणजे पीपल्स रिप्रेझेंटेशन ॲक्टनुसार एखाद्या धर्माचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये किंवा प्रचारात करणं किंवा धार्मिक प्रतीकांचा वापर प्रचारात करणं हे आक्षेपार्ह आहे. मला वाटतं याच कायद्यानुसार म्हणजे या कायद्याच्या एकशे तेवीस एक दोन तीन या कलमानुसार निवडणूक आयोगाने हा आक्षेप घेतलेला दिसतोय.
मुद्दा असा आहे की जर धार्मिक प्रतीकांना, धार्मिक प्रचाराला विरोध असेल तर मग सर्व प्र सर्व पक्षांना सारखा न्याय हवा. एका बाजूला जय भवानी या शब्दाला आक्षेप घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूला जय श्रीराम या घोषणेला आक्षेप घ्यायचा नाही, असं निवडणूक आयोग करू शकत नाही. पण आपल्या दुर्दैवाने भारतीय लोकशाहीच्या, भारतीय निवडणूक पद्धतीच्या, फ्री आणि फेअर इलेक्शनच्या विरोधात सध्या निवडणूक आयोग वागतोय. त्यामुळे एकीकडे तो जय भवानी या शब्दाला आक्षेप घेतोय, पण जय श्रीराम या शब्दाला घेत नाहीये. गंमत बघा, देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक प्रचारामध्ये राम मंदिराचा मुद्दा वापरला जातोय, जय श्रीराम ही घोषणा सुद्धा वापरली जाते. अगदी मुंबईचं उदाहरण घेतलं तर मुंबईत सध्या पियुष पियुष गोयल या भाजपच्या उमेदवाराचा प्रचार जोरात चालू आहे उत्तर मुंबईमध्ये, आणि त्यांच्या प्रचारामध्ये जी होर्डिंग बनवलेली आहे त्या होर्डिंगवर केवळ राम मंदिराचं चित्र नाही किंवा फोटो नाही, तर या मंदिरातल्या रामाची मूर्ती वापरण्यात आली आहे आणि लोकांना असं विचारण्यात आलेलं आहे, ज्यांनी तुम्हाला राम मंदिर दिलं त्यांना तुम्ही मत नाही का देणार? जर राम मंदिराची मूर्ती किंवा राम मंदिर वापरण्याबद्दल निवडणूक आयोग आक्षेप घेत नाही तर जय भवानी ही घोषणा घोषणा किंवा जय भवानी हे शब्द आयोगाला का खटकतात असा जर प्रश्न कुणी विचारला असेल तर त्याबद्दल आक्षेप घेतला घेता येणार नाही. आणि तसेच प्रश्न उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाला विचारलेत, किंबहुना त्यांनी जय भवानी आणि हिंदू हे शब्द आपल्या गाण्यातून काढायला स्पष्ट नकार दिलाय. आता निवडणूक आयोग काय करतो हे बघायचं, कारण सहसा निवडणूक आयोगाला कोणी आव्हान देण्याच्या पवित्र्यात नसतं, आव्हान देण्याच्या भानगडीत पडत नाही असं म्हणा हवं तर. याचं कारण उगाच कशाला या नव्या लफड्यात पडा, नव्या भानगडीत पडा असं राजकीय पक्ष म्हणतात आणि निवडणूक आयोगाचं ऐकतात. पण उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाला आव्हान दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जर कर्नाटक निवडणुकीमध्ये जय बजरंगबली म्हणा आणि बटन दाबा ई व्ही एमचं असं मोदी म्हणू शकतात, किंवा मध्य प्रदेशच्या निवडणुकीमध्ये अमित शहा लोकांना अयोध्येला जाण्याचं आमिष दावू दाखवू शकतात आणि आमचं सरकार आलं तर तुम्हाला अयोध्येची फुकट वारी करू असं जाहीरपणे सांगतात, तर जय भवानीला आक्षेप कशासाठी?
म्हणजे भारतीय जनता पक्षाने धर्म वापरला तर निवडणूक आयोग आक्षेप घेत नाही आणि इतर पक्षांनी धर्माचा उल्लेख तरी केला किंवा जय भवानी सारखी घोषणा वापरली तर निवडणूक आयोग आक्षेप घेतो, याला काय अर्थ आहे? निवडणूक आयोगाचा जो दुटप्पीपणा आहे, जो पक्षपातीपणा आहे, तो समोर आणणारं हे उदाहरण आहे. आणि उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाला आव्हान देऊन एक नवं पाऊल टाकलेलं आहे. आता इतर राजकीय पक्ष ही हिंमत दाखवतात का हे बघायचं. उद्धव ठाकरेंनी काल सकाळी पत्रकार परिषद घेतली आणि संध्याकाळी नरेंद्र मोदींनी निवडणूक आयोगाचा कायदा म्हणजे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट, लोकप्रतिनिधी कायदा धाब्यावर बसवला, अक्षरशः धाब्यावर बसवला. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या कायद्यानुसार धर्म, वर्ण, जात, भाषा यांचा वापर प्रचारात करायला मज्जाव आहे. यांचा वापर करून तुम्ही लोकांना मतदानाला भाग पाडू शकत नाही आणि लोकांना मतदानापासून रोखू सुद्धा शकत नाही. शिवाय दोन गटांमध्ये, मग ते धार्मिक गट असेल, जातीय गट असतील, याच्यामध्ये वैमनस्य निर्माण होईल, त्यांच्यामध्ये द्वेषभावना निर्माण होईल, असं तुम्ही काही करू शकत नाही. पण काल संध्याकाळी नरेंद्र मोदींनी राजस्थानामध्ये बांसवाडा इथे जाहीर सभा घेतली आणि त्यांनी जाहीर सभेत केलेलं भाषण जे आहे ते धक्कादायक आहे, आश्चर्यकारक आहे. पंतप्रधान पदावर बसलेल्या माणसाला हे भाषण अजिबात शो शोभत नाही. पण आता आश्चर्य अशासाठी वाटत नाही की नरेंद्र मोदी वारंवार हे करतायत. नरेंद्र मोदी निवडणुकीच्या वेळेला हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, हे दोन हजार दोन पासून म्हणजे गुजरातचे मुख्यमंत्री असल्यापासून दिसून आलेलं आहे. दोन हजार दोनला गुजरातमध्ये भयंकर दंगल झाली, त्यानंतर नरेंद्र मोदींनी हिंदू मुस्लिम मुद्दा सतत प्रचारामध्ये वापरला. दोन हजार सातच्या निवडणुकीमध्ये, दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये वापरला आणि आता पंतप्रधान झाल्यावर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ऐन निवडणुकीच्या तोंबा तोंडावर हिंदू मुस्लिम द्वेषभावना निर्माण करणारी भाषणं त्यांनी सातत्याने केलेली आहे. अगदी C A N R C आंदोलनाच्या वेळेला सुद्धा मुसलमानांच्या कपड्यांवरून त्यांनी मारलेले टोमणे प्रसिद्ध आहेत, ते मला पुन्हा सांगायची गरज नाही. पण काल त्यांनी जे भाषण केलं ते सर्व मर्यादा, सभ्यतेच्या मर्यादा, माणुसकीच्या मर्यादा ओलांडणारं होतं. याचं कारण ते भाषण अत्यंत खोटारडं तर आहेच, पण त्याहीपेक्षा देशाचा पंतप्रधान असं विकृत द्वेषभावना भडकवणारं भाषण करू शकतो हे पाहून नागरिकांचं काय झालं असेल मला समजत आहे की नागरिकांना काहीच वाटलेलं नाही. त्या मुद्द्याकडे मी नंतर येणार आहे, पण आधी नरेंद्र मोदींनी काय भाषण केलं ते पाहूया. मी तुम्हाला हिंदीतच सांगणार आहे हे भाषण, त्याचा व्हिडिओ उपलब्ध आहे, तुम्ही सोशल मीडियात जाऊन पाहू शकता. बांसवाड्याच्या सभेतला हा व्हिडिओ आहे राजस्थानामधला, तुम्ही गुगल करू शकता. नरेंद्र मोदी असं म्हणाले, बहुसंख्य राजपूत समाज होता या सभेला आणि सध्या राजपूत समाज हा मोदींच्या भाजपवर आणि भाजपच्या नेत्यांवर वैतागलेला आहे, कारण त्या भाजपच्या एका मंत्र्याने या समाजाविरुद्ध काही कॉमेंट्स पास केल्या, काही शेरे मारले, त्यामुळे हा समाज संतापलेला आहे. त्यावर उपाय म्हणून कदाचित मोदींनी हा हिंदू मुस्लिम द्वेषाचा उतारा वापरला असेल. पण काय भाषण केलं बघा. मोदी म्हणतात, हिंदीतच सांगतो, पहले जब उनकी सरकार थी, म्हणजे काँग्रेसची सरकार होती, पहले जब उनकी सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. पहले जब उनकी सरकार थी तब उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे, किसको बांटेंगे? क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपोटी घुसपैठियों को दिया जाएगा? आपको मंजूर है ये? असं विचारलं मोदींनी सगळ्या जमावाला आणि जमाव अर्थातच नाही म्हणाला. पण मुळामध्ये जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंग यांचं सरकार होतं, तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं का की देशाच्या संपत्तीवर पहिला अधिकार मुसलमानांचा आहे, हे तपासायला पाहिजे. आज या भाषणाच्या बातम्या बहुसंख्य प्रमुख वृत्तपत्रांनी दिलेल्या आहेत आणि ज्या मोदी जे बोलले तसंच दिलेलं आहे. म्हणजे तुमची संपत्ती एकत्र करून हे मुसलमानांना वाटतील असा आरोप मोदींनी केला काँग्रेसवर. तसेचे तसे मथळे बहुसंख्य प्रमुख वृत्तपत्रांनी दिलेला आहे, पण त्याचा खुलासा फार अपवादात्मक पद्धतीने इंडियन एक्सप्रेसने मला वाटतं दिलेला आहे, बाकी कोणत्याही पेपरने दिला आहे असं मला दिसलेलं नाही. पण मूळ मुद्दा काय आहे? मनमोहन सिंग सरकारने असं म्हटलं होतं का की पहिला अधिकार मुसलमानांचा आहे? मनमोहन सिंग सरकारने काय म्हटलं होतं मी तुम्हाला सांगतो. मनमोहन सिंग यांचं भाषण आहे, प्रसिद्ध आहे, त्यावेळेलाही त्यावर वाद झाला होता. मनमोहन सिंग असं म्हणाले होते, शेती, पाणी, आरोग्य, शिक्षण, ग्रामीण भागातल्या पायाभूत सुविधा तिथे असणारी गुंतवणूक हा आमचा प्राधान्यक्रम आहे, ही आमची प्रायोरिटी आहे. शेड्यूल कास्ट, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी अन्य मागासवर्गीय, अल्पसंख्याक, महिला आणि मुलांच्या विकासाचे कार्यक्रमही या प्राधान्यक्रमात येतात. अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीसाठीच्या योजनांना, विकासाच्या योजनांना नवं स्वरूप द्यावं लागेल. अल्पसंख्याक विशेषतः मुसलमानांपर्यंत विकासाची फळं पोचवावी लागतील. त्यासाठी कल्प कल्पक मार्ग वापरावे लागतील. देशाच्या साधन सामुग्रीवर म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरवर, रिसोर्सेसवर पहिला हक्क या सर्वांचा आहे. म्हणजे कोणाचा पहिला हक्क देशाच्या रिसोर्सेसवर कुणाचा आहे? तर S C S T, O B C, minorities ज्यामध्ये मुसलमान येतात, महिला आणि मुलांचा आहे. आता यामध्ये लोकशाहीविषयी प्रेम असणाऱ्या आणि लोकशाही जाणणाऱ्या, लोकशाहीचा अभ्यास के-, केलेल्या कोणत्याही माणसाला आक्षेप घेण्याचं कारण नाही. कारण देशाचे जे रिसोर्सेस आहेत ते पहिल्यांदा दुर्बल घटकांना मिळायला हवेत हे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून ठेवलेलं आहे. हे मनमोहन सिंग सांगत नाहीयेत. त्या घटनेच्या आधारे, त्या संविधानाच्या आधारे मनमोहन सिंग हे भाषण करतात आणि सांगतायत की विकास कसा S C S T, O B C, minorities ज्यामध्ये मुसलमान येतात त्यांच्यापर्यंत पोचला पाहिजे, हे मनमोहन सिंग सांगतायत. पण मोदी फक्त एकच वाक्य उचलतात की रिसोर्सेसवर मुसलमानांचा हक्क आहे आणि त्याला द्वेषभावना जोडून लोकांची दिशाभूल करतात. निवडणूक आयोगाच्या कायद्यामध्ये खोटं बोलण्याबद्दल शिक्षा नाहीये, पण द्वेषभावना बस-, ब-, ब-, पसरवण्याबद्दल शिक्षा आहे. लक्षात घ्या, ही द्वेषभावना पसरवल्याबद्दल मोदींची निवडणूक रद्द होऊ शकते. मोदींना प्रचार करण्यापासून निवडणूक आयोग बंदी घालू शकतो. ते स्टार कॅम्पेनर आहेत, ते पंतप्रधान आहेत, ते भाजपचे स्टार कॅम्पेनर आहेत, त्यांना यापुढचा प्रचार तुम्ही करू नका असं कठोर पाऊल निवडणूक आयोग उचलू शकतो. प्रश्न असा आहे, निवडणूक आयोग हे पाऊल उचलणार आहे का? तर अजिबात उचलणार नाही. याचं कारण हा काही शेषन यांच्या काळातला निवडणूक आयोग नाही आहे. शेषन निवडणूक आयुक्त असते तर आज पंतप्रधान असो, मंत्री असो, विरोधी पक्षनेता असो, कुणावरही आक्षेपार्ह वागण्याबद्दल, अ, कारवाई झाली असती. ती हिंमत आज निवडणूक आयोगाची नाही आहे, कारण निवडणूक आयोग हा आता सत्ताधारी पक्षाच्या म्हणजे मोदी सरकारच्या ताटाखालचं मांजर झालेलं आहे. पण एवढं खोटं बोलून मोदी थांबलेले नाही आहेत. ते पुढे काय ब-, म्हणतात बघा, ते असं म्हणतात त्याच आपल्या भाषणात बांसवाडाच्या, कांग्रेस का मैनिफेस्टो कह रहा है कि माता और बहनों के सोने का हिसाब हम करेंगे. आया बहिणींकडे जे सोनं आहे त्याचा हिसाब आम्ही करू, इसकी जानकारी लेंगे और उसको बांट देंगे और उनको बांटेंगे जिनको मनमोहन सिंह सरकार ने कहा था कि मुसलमानों का संपत्ति पर पहला पहला अधिकार है. बहनों और भाइयों, ये अर्बन नक्सल की सोच आपका मंगलसूत्र भी बचने नहीं देगी. किती भयंकर बोलतोय हा माणूस बघा. म्हणजे खरं तर नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहे याचीच मला लाज वाटते. तुम्हाला वाटते की नाही मला माहीत नाही. जे कोणी त्यांना मत देते असतील गेली दहा वर्ष त्यांनी हा विचार करायला हवा. इतकं खोटा हा माणूस बोलतो. काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये असं काही म्हटलेलं नाही की आम्ही सोनं वाटू वगैरे, असं काही म्हटलेलं नाही. दादांत खोटं आहे. काँग्रेसचा मॅनिफेस्टो मुस्लिम दार्जिना आहे, तो मुस्लिम लीगचा मॅनिफेस्टो आहे असंही मोदींनी म्हणून झालंय, जेही खोटं आहे. काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये काँग्रेसने आव्हान दिलंय मोदींना सिद्ध करा म्हणून. मुळामध्ये तुमचं मंगळसूत्रही काढून घेतील ही माणसं असं पंतप्रधानांनी विरोधी पक्षाबद्दल बोलावं, कुठची पातळी आहे, कुठची पाचळ पातळी आहे? म्हणजे एकेकाळी मला वाटतं दोन हजार चौदाच्या सुमाराला मणिशंकर अय्यर म्हणाले होते हा नीच वृत्तीचा माणूस आहे, नीच पातळीचा माणूस आहे. त्यावरून नीच म्हणजे दलितांना शिव्या दिल्या असं एक उगाचच एक वादंग तयार केलं मोदींनी. पण नीच वृत्तीचाच माणूस आहे असं आता म्हणायची पाळी आली होती की मणिशंकर अय्यर बरोबर होते असं म्हणायला पाहिजे आता. याचं कारण काँग्रेस सरकार आलं तर तुमचे दागिने काढून घेणार आहे असं बायकांना सांगायचं, तुमचं मंगळसूत्रही वाचणार नाही असं बायकांना सांगायचं. हा भयंकर अपराध आहे, हा नुसता खोटेपणा नाही. मतदारांच्या मनामध्ये विष काळवण्याचा हा प्रकार आहे, हा विषप्रयोग आहे. पण याबद्दल निवडणूक आयोग काहीही करणार नाही. सी पी एमच्या नेत्या आहेत सुभाषिणी अली यांनी लोकांच्या सह्या गोळा केलेल्या आहेत सोशल मीडियावर आणि पत्र पाठवलेलं आहे निवडणूक आयोगाला आणि स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पीपल्स रिप्रेझेंटेशन ॲक्ट जो आहे, लोकप्रतिनिधी कायदा जो आहे, त्याच्या एकशे तेवीस कलमानुसार तुम्हाला यावर कारवाई करायला पाहिजे, मोदींची निवडणूक रद्द करायला पाहिजे, मोदींना प्रचारापासून बंदी घालायला पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे. कारण त्यांनी द्वेषभावना पसरली आहे. खोटारडेपणा तर केलाच आहे, तो मुद्दा वेगळा, पण सरळ सरळ द्वेषभावना पसरवण्याचा हा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. एका बाजूला जय भवानी या घोषणेवर बंदी घालायची, हिंदू या शब्दावर बंदी घालायची विरोधी पक्षांच्या गाण्यातल्या, आणि दुसऱ्या बाजूला सरळ खोटा प्रचार करायचा की या देशाच्या संपत्तीवर मुसलमानांचा अधिकार आहे आणि हे आता तुमची संपत्ती मुसलमानांना वाटणार आहेत, यांची अधिक मुलं आहेत त्यांना वाटणार आहेत. फक्त मुसलमानांमध्येच अधिक मुलं असतात असं नाही. आज सोहित मिश्रा या पत्रकाराने दाखवून दिलेलं आहे, खुद्द मोदी परिवारात सुद्धा सहा सहा मुलं कशी आहेत.
तेव्हा अधिक मुलं असणं, कुटुंब नियोजनाबद्दल अज्ञान असणं आपल्या देशामध्ये, हे फक्त मुस्लिम समाजात असं नाही, हे हिंदू समाजात, इतर धर्मियांमध्ये, इतर जातींमध्ये सुद्धा हे लक्षात घ्यायला पाहिजे. ते मोदी जे बोलतात मुसलमानांबद्दल ते मुळात आक्षेपार्ह आहे, त्याला निवडणूक आयोगाने थांबायला पाहिजे, थांबवायला पाहिजे. पण निवडणूक आयोग हे करेल असं नाही. जय भवानीला आक्षेप घेईल पण हे थांबवणार नाही. हा मोदींचा विषप्रयोग चालू राहील. मुद्दा असा आहे, मोदी पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम याच्याकडे का वळले? दहा वर्ष सत्तेत आहेत, विकासाचा दावा केला होता त्यांनी, मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी अशा जाहिराती देत आहेत. त्या गॅरंटीपैकी किती खरे किती खोटी हे तपासलं तर लक्षात येईल की यापैकी ऐंशी टक्के गोष्टी ते जे सांगतायत त्या खोट्या आहेत. शेतकऱ्यांविषयी सांग जे सांगतायत शेतकऱ्यांचं इन्कम दुप्पट होईल वगैरे, ते काही झालेलं नाही आहे, हे लक्षात घ्या. बाकीसुद्धा त्यांच्या गॅस पुरवठ्याबद्दल, वीज पुरवठ्याबद्दल, पाणी पुरवठ्याबद्दल, घरं देण्याबद्दल त्यांची जी आश्वासनं होती ही सुद्धा अजून पूर्ण झालेली नाही आहेत. पण आता पहिली फेरी झाल्यावर पहिल्या फेरीला मतदान खूप कमी झालेलं आहे. नरेंद्र मोदींच्या असं लक्षात आलं असेल, ज्या अर्थी मतदान कमी झालं आहे त्या अर्थी लोकांमध्ये उत्साह नाही आहे, लोकांच्या मनामध्ये आपल्या सरकारबद्दल नाराजी आहे. त्यामुळे लोकांना जर बाहेर काढायचं असेल तर आता नवा खुळखुळा पाहिजे. तो हा खुळखुळा आहे जो त्यांनी दोन हजार दोन पासून वाजवलेला आहे. हा मुस्लिम देशाचा खुळखुळा आहे आणि मुस्लिम देशाचा गाजर विशेषतः हिंदू मतदारांपुढे कायम चालतं याचा अनुभव त्यांनी घेतलेला आहे. मुसलमानांबद्दल अफवा पसरवा, कंड्या पिकवा, खोट्या बातम्या पसरवता पसरवा, मतदारांची म मनं भडकवा आणि मग मतं मिळवा, हा मोदींचा जुना धंदा आहे. आता चारशे पार आपण होऊ शकत नाही असं त्यांना अशी त्यांना खात्री वाटली आहे. म्हणून आता पुन्हा हिंदू मुस्लिम वाद निर्माण करण्याचा ते प्रयत्न करतायत. हे भयंकर आहे. देश दहा वर्ष राज्य केलेल्या देशाच्या पंतप्रधानांनी असं करावं ही लाजीरवाणी गोष्ट आहे, ही किळसवाणी गोष्ट आहे, हे विकृत आहे, लक्षात घ्या. पंडित जवाहरलाल नेहरूंपासून आजपर्यंत मनमोहन सिंगपर्यंत एकाही पंतप्रधानाने इतका गलिच्छपणा केलेला नाहीये. म्हणजे निवडणूक जिंकण्यासाठी कुठच्या पातळीवर उचल उतरायचं हे ज्या त्या व्यक्तीने आपल्या पात्रतेनुसार ठरवायचं असतं. जो सुसंस्कृत आहे, ज्याला देशाचं संविधान माहिती आहे, संविधानाचा संस्कार ज्याच्यावर आहे, तो माणूस हे करणार नाही जे मोदी करतायत. म्हणून शेवटी मला मित्रो तुम्हाला सगळ्यांना आवाहन करायचं आहे की मोदी जे बोलतात त्यामध्ये खरं काय खोटं काय हे तपासा.
मोदी जी द्वेषभावना पसरवतात त्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. खरं तर हे जे त्यांनी भाषण केलेलं आहे बांसवाडामध्ये, तो एकमेव मुद्दा मोदींना मत न देण्यासाठी पुरेसा आहे. मोदींना नाकारण्यासाठी, भाजपला नाकारण्यासाठी हा मुद्दा पुरेसा आहे. तुम्ही राम मंदिर बांधलं, तुम्ही जय श्रीराम म्हणता, तुमचा राम तुम्हाला सांगतो काय की देशामध्ये समाजामध्ये असा द्वेष पसरवा, देशामध्ये दोन धर्मामध्ये भांडणं लावा, दंगली घडवा, हे तुमचा राम सांगतो काय तुम्हाला? हा प्रश्न मोदींना आणि भाजपला विचारला पाहिजे. आता विकासाचा ढोल वाजेनासा झाल्यामुळे मोदी हे करता आहेत. मोदी आता पॅनिक झालेले आहेत, घायकुतीला आलेले आहेत असा त्यांची भाषणं पाहून वाटतं. काँग्रेसवर ते मुस्लिम धार्जिणेपणाचा आरोप करतात, पण मुस्लिम द्वेषाचं कोलीत हातात घेऊन ते निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करतात, ते लक्षात घ्या. मी तुम्हाला एवढंच सांगतो शेवटी की अशा पंतप्रधानाला देशाने नकार द्यायला हवा, स्पष्ट सांगतो मी. ज्याला देशातली शांतता महत्त्वाची वाटत नाही, जो खोटं बोलतो, जो द्वेषभावना पसरवतो, जो धर्माधर्मामध्ये आणि जाती जातीमध्ये भांडणं लावतो, असा पंतप्रधान असू शकत नाही या देशामध्ये. त्याला घरी पाठवायला पाहिजे आणि तो निर्णय मतदार म्हणून आपण घेतला तरच आपण संविधानाशी प्रामाणिक आहोत असं वाटेल, असं सिद्ध होईल. निवडणूक आयोग काही करायचं ते करो, तो काही करेल असं मला वाटत नाही, तो गुलाम आयोग आहे. पण मतदार म्हणून आपण हे करू शकतो, मोदींना नकार देऊ शकतो. मित्र हो, आज एवढंच पुरे. शेवटी पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे सांगतोय, Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा, सबस्क्रायबर व्हा. जेव्हा जेव्हा मी तुमच्यासमोर येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन येईल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा आणि मोदींना नकार द्या. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.